जायकवाडी धरणाची 11 जुलैची सकाळी 10 वाजण्याची ताजी बातमी समोर आलेली आहे. या ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरण हे एकूण किती टक्के भरलेलं आहे, याचबरोबर जायकवाडीच्या धरणामध्ये पाणी पातळी हे फुटामध्ये किती वाढ झालेली आहे आणि जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक किती आहे या विषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. आज 11 जुलै 2025, 11 जुलैच्या सकाळी 10 वाजण्याच्या ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरण हे 71% भरलं असल्याची अधिकृत आकडेवारी आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. याचबरोबर जायकवाडी धरणामध्ये जी पाणी पातळी आहे फुटामध्ये ती 1516 इतकी झालेली आहे. तर जायकवाडीच्या धरणामध्ये नाशिक ह्या ठिकाणी झालेल्या मुसळधार पावसामुळे गोदावरी पात्रातून ओसंडून पाणी या जायकवाडीच्या धरणात येत असल्यामुळे जायकवाडीचं धरण एवढ्या झपाट्याने वाढलं असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. मात्र नाशिक ह्या ठिकाणचा काही पाऊस थोड्याफार प्रमाणामध्ये कमी झाला असल्यामुळे त्या ठिकाणाहून जायकवाडीच्या धरणामध्ये येणारी जी पाण्याची आवक आहे ती कमी होताना पाहण्यास मिळत असून सध्या सकाळी 10 वाजण्याच्या ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरणामध्ये येणारी जी पाण्याची आवक होती ती 22,000 क्युसेस इतकी असल्याची अधिकृत आकडेवारी समोर आलेली असून आता 10 वाजण्याच्या ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरण हे 71% भरलं असल्याची अधिकृत माहिती आता समोर आलेली आहे. जायकवाडीच्या धरणामध्ये जी पाण्याची आवक आहे ती जरी कमी झाली असली तरी मात्र जायकवाडीचं धरण हे जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच 70% पोहोचलं असल्याचं आपल्याला आज पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे जायकवाडी धरण परिसरातील काही गोदाकाठच्या गावांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. जरी टक्केवारीचं प्रमाण आता कमी होत असलं तरी मात्र सतर्क राहण्याचा इशारा देखील संबंधित जायकवाडी विभागातील अधिकाऱ्याकडून देण्यात आले असल्याची देखील माहिती समोर आलेली आहे. जायकवाडी धरणाबरोबरच माजलगाव धरणाविषयीची जर तुम्हाला नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.